जय होऊन कमाल केली, फळ मिळाली त्यांच्या श्रमाची आणि माझ्या भीमाची ही जरी कमाई माझ्या बाबाची. माळ रानात फिरून, साऱ्या देशात फिरून, जरी कपारी शिरून, जनता जागी करून आणि उराशी धरून उभारले तिनं हाताशी पलटण साध्या कामाची आणि माझ्या भीमाची ही जरी कमाई माझ्या बाबाची. संसाराचं गणित होत अडचणीत, संसाराचं गणित होत अडचणीत, कमाई करण्यास सांगत होती न भोळ्या रमाची, कमाई करण्यास सांगत होती न भोळ्या रमाची अन माझ्या भीमाची ही जरी कमाई माझ्या बाबाची अन माझ्या भीमाची ही जरी कमाई माझ्या बाबाची. झाले DSP होणार, झाले खासदार होणार, झाले आमदार होणार, एका पाटलाला भेणार, कमाल केली फळ मिळाली त्यांच्या श्रमाची आणि माझ्या भीमाची ही जरी कमाई माझ्या बाबाची. भीम भगवान की जय, बुद्ध भगवान की जय. साधू साधू.